हुतात्मा जवान वैभव वाघ यांना शोकाकुल वातावरणात निरोप. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील सुगाव प्रवाह नदीत बोट उलटल्याने काल वैभव वाघ यांना वीरगती प्राप्त झाली. SDRFच्या बचाव कार्यात महात्मा झालेले तालुक्यातील पांढरद येथील वीर जवान वैभव सुनील वाघ यांना आज शासकीय इतमामात आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात अंतिम निरोप देण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील मान्यवर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसह परिसरातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. वैभव सुनील वाघ हा पांढरद, तालुका भडगाव येथील रहिवासी असून त्याचे शिक्षण भडगाव येथे झाले होते. ते अवघे 17 दिवसाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाल्याने लहानपणीच पितृछाया हरपले होते. त्यांचे आई संगीताबाई वाघ व पत्नी शीतल वाघ यांचा आधारस्तंभ हरपला आहे व 6 वर्षाचा मिताशू व 3 वर्षाचा ऋत्विक या दोन्ही मुलांचे छत्र हरपले आहे. माजी सैनिक त्रिदल सेना अध्यक्ष आबासाहेब गरुड यांनी हुतात्मा जवान वैभव वाघ यांची पुतळ्याची गावात मागणी केली असून गावात लवकरच पुतळ्याचे काम पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाघ कुटुंबावर झालेल्या अचानक संकटाने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
17 दिवसाचाच असताना वडिलांचं कृपाछत्र हरवलं.
आमचे शहीद वीर जवान वैभव सुनील वाघ, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव, पण हल्ली मुक्काम भडगाव, तालुका पांढरद गावाचे रहिवासी असताना कार्यरत झोनमध्ये त्यांना वीरमरण आले.
त्यांची पूर्ण जबाबदारी आई, काका, मामा आणि आजोबा या संपूर्ण परिवारावरच असतानाच एक आपण काहीतरी नावाचा नाव लौकिक निर्माण करावा, या गावाचं नाव रोशन करावं, ही लहानपणापासून जिज्ञासा वैभवने अंगीकारल्यामुळे
आणि सर्वात मोठा दागिना आणि वैभव जर म्हटलं तिरंगा, राहुल वाघ साहेब यांच्या जवळ दिलेला आहे. सर्व आमचे आजी माजी सैनिक दिग्वेश दादा पाटील असतील, अधिकारी कॅप्टन हिम्मत पाटील सर असतील, सर्व आमचे आजी माजी टीमचे सैनिक असतील, या परिवारासोबत आहे. व पुढची आमची माग असेल की या वीर जवानाचा पुतळा या गावात झाला पाहिजे.
एक पोलीस विभागात भरती झाल्यानंतर
निश्चितपणे आमच्या वैभव दादाला बघून 100 वैभव दादा असं प्रण घेतील आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी असो किंवा महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या रक्षणासाठी तयार होतील असं मी आमच्या संपूर्ण ज्येष्ठ श्रेष्ठ आजी माजी सैनिक यांच्या वतीने शासन प्रशासन दरबारी विनंती करतो, वंदन करतो व आमच्या वैभव दादाचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही.
आपलं कर्तृत्व कशा पद्धतीने निभवावं याचा आदर्श त्यांनी आपल्या बाबांकडनं, मामांकडनं आणि आईंकडनं घेतल्यामुळे या विभागात काम करत असताना आपण अधिकाऱ्यांची कौतुकाची थाप आपल्या पाठीवर कशा पद्धतीने पडेल हे कर्तृत्व जोपासण्याचं काम वैभवने या कमी दिवसाच्या कालखंडामध्ये केलं.
अपने तले आत्मविश्वासाने सांगतो, जब तक चांद सूरज रहेगा वैभव तेरा जब तक चांद सूरज रहेगा.
गावात आल्यावर.
Loknayak news.